शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीने डॉक्टर सुभान शेख न्यूरोथेरपिस्ट यांना शिवबारत्न आरोग्य सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शिवबा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बोधुल यांच्या हस्ते हा पुरस्कार देण्यात आला. या प्रसंगी बोलताना ते म्हणाले, आपण निस्वार्थ भावनेने मोफत वैद्यकीय शिबिरे आयोजित केली आहेत. समाजातील अनेक असहाय्य रुग्णांना आणि गरीब लोकांना वेळोवेळी मोफत औषधे वाटप, मोफत वैद्यकीय सल्ला आणि इतर मौल्यवान आणि उपयुक्त सेवा दिल्या आहेत. आम्ही तुमच्या उदात्त कार्याचे कौतुक करतो आणि तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देतो. शिवबा संस्थेच्या वतीने आपणास शिवबारत्न आरोग्य सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस या प्रशंसनीय पुरस्काराने सन्मानित करताना अभिमान वाटतो. राष्ट्र आणि समाजाच्या हितासाठी काम करत राहण्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देवो. या प्रसंगी डॉक्टर सुभान शेख यांना शिवबारत्न आरोग्य सेवा पुरस्काराने सन्मानित केल्याबद्दल शिवबा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बोधुल यांचे आभार व्यक्त करण्यात आले.
नमस्कार, मी निरंजन बद्दुल, शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेचा संस्थापक अध्यक्ष. शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं मागील आठवड्यात न्यूरोथेरपी तीन दिवसीय मोफत शिबिर आयोजित करण्यात आलेली होती अशोक चौक येथे. या शिबिरात माननीय सुभान शेख यांनी, डॉक्टर सुभान शेख यांनी उत्तम प्रकारे व चांगल्या प्रकारे हा शिबिर यशस्वी केल्याबद्दल व चांगले पेशंटाची सेवा करत आहेत या संदर्भात याबद्दल शिवबा बहुउद्देशीय समाजसेवी संस्थेच्या वतीनं आम्ही त्यांना आज शिवबारत्न आरोग्य सेवा म्हणून पुरस्कार देण्यात आलेला आहे. आज माननीय डॉक्टर यांच्या क्लिनिकमध्ये येऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि डॉक्टर सुभान शेख यांनी हा सत्कार स्वीकारल्याबद्दल मी संस्थेच्या वतीनं मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी डॉक्टर सुभान शेख, न्यूरोथेरपिस्ट, कॅरोप्रॅक्टर, न्यू डॉन फाउंडेशन संचलित याच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत शेकडो शिबिरं वगैरे भरवलेले आहेत संजीवनी निसर्गोपचार केंद्र वेलनेस न्यूरोथेरपीच्या माध्यमातून. तर आज लोकांना गरज आहे आरोग्याची. आज प्रत्येक घरात कुणाचं पाठ दुखत असेल तर कुणाची कंबर दुखत असेल तर कुणाचे गुडघे दुखत असेल तर कुणाची मान दुखत असेल तर कुणाचे हात दुखत असेल तर प्रत्येक डॉक्टर आपापल्या परीनं हे त्याचा इलाज करत असतो. तर आमची जे न्यूरोथेरपी जे आहे हे बिना औषधी ही न्यूरोथेरपी आहे, ज्याच्या माध्यमातून आम्ही केमिकल्स पॉईंटच्या माध्यमातून पेशंटला जो जे काही आहे त्याला वेदना आहेत ते दहा ते पंधरा मिनिटात आम्ही या ठिकाणी त्याला बरं करतो.
मग माझे मित्र निरंजन बद्दूल यांची शिवबा समाजसेवी संस्था यांच्या वतीनं त्यांनी म्हणले, माझ्या इथं तीन दिन तुमच्या इथं शिबिर ठेवायचं अशोक चौक या ठिकाणी. मी ना त्यांना होकार दिलं, येस म्हणलं. येस म्हणल्यानंतर आम्ही तीन दिवसात एक पन्नास ते साठ पेशंट, लिमिटेडच पेशंट घेतलेले आहे आणि प्रत्येक पेशंटला दहा ते पंधरा मिनिटात मी रिझल्ट दिलेला आहे. ज्याचे कंबरचे दुखणे आहेत, ज्याचा हात उचलत नाही आहे, ज्याचा मानेचा प्रॉब्लेम आहे, कुणाचे गुडघेचे आहेत, वीस वीस वर्षाचे जे कमरेचं जे दुखणं आहे ते फक्त एका सेटिंगमध्ये मी न्यूरोथेरपीच्या माध्यमातून घालवले आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्याचा मानेचा प्रॉब्लेम आहे, ज्याला बेल्ट आहे, एकाच सेटिंगमध्ये त्यांना बेल्ट काढलेला आहे. तर आज या ठिकाणी माझे मित्र निरंजन बद्दुल यांनी आज माझं या ठिकाणी मानचिन्ह देऊन त्यांच्या शिवबा समाजसेवी बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं आज मला या ठिकाणी मानचिन्ह दिलं. कारण त्यांनासुद्धा असं वाटलं की बाबा आपण काहीतरी समाजासाठी चांगलं करत आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आज जे काही लोक ज्या ठिकाणी येऊन बरे होऊन जा गेलेले आहेत ते त्यांना एवढं आशीर्वाद देतील, यासोबत मलासुद्धा देतील, त्याच्यात काही वादच नाही. तर त्यांनी हे मला आज या ठिकाणी मानचिन्ह आणि गौरव पुरस्कार जे दिलेला आहे, मी माझ्या पूर्ण संजीवनी निसर्गोपचार केंद्र वेलनेस न्यूरोच्या टीमच्या वतीनं मी त्यांना खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्यांनासुद्धा पुढील कार्यास असेच त्यांनी शिबिरं घ्यावे आणि अशीच मी त्यांना बी शुभेच्छा इच्छू व्यक्त करतो. Okay, thank you.